साईमय सकाळ. सायकली मंडळी आपली चाय प्यायला बसलेले. चेतनला लेट झाला आज, आरती होऊन गेली, सगळी आज लेट उठलीत म्हणून आम्ही आज डायरेक्ट चहा प्यायला बसलेलो आहेत.
नगरात काही वाजत गाजत, शिर्डी नगरात काही वाजत गाजत, साई नामाच्या गजरात भक्त डोलतो तालात, साई नामाच्या गजरात भक्त डोलतो तालात, साई नामाच्या गजरात भक्त डोलतो तालात.
आमचे सेवक सकाळी सहा वाजता उठून आमच्याकडे पाणी घेऊन आलेले आहेत. असे महेंद्र म्हात्रे आणि मनोज दुधमल. सकाळी बघा डोळ्यावर झोप बघा किती किती सेवा करतात आपली. ओम साईराम. आता पालखी पांढुर्ली गावामध्ये पोहोचलेली आहे. इथे आपण गणपती मंदिराला मान द्यायचं आहे. गणपती देवाला आपण मान देऊ आणि लगेच पुढे चहा पॉईंटकडे निघू. पांढुर्लीवरनं निघालो आता चहा पॉईंटकडे. आता आम्ही चहा पॉईंटला पोहोचलेलो आहेत. म्हसोबाच्या मंदिराजवळ चहा पॉईंट आहे आमचा, बघू शकता. सेवेकरी पण आपले आलेत चाय बिस्किट घेऊन आपल्याला. आणि सगळी मंडळी आराम करते चहा पिण्यासाठी. आता म्हसोबाच्या देवाला आलोय, पाया पडून घेतो म्हसोबा देवाला मान.
असं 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 टच कर, असं असं हा, टच कर, टच कर, कर. ओम साईराम.
ओम साईराम.
असं फिरव, असं फिरव, खाली कर भुसभुस. हा, फिरव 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 फिरव. ये इकडं. अरे तो त्या साईडला, तू ये इकडं. इकडं. ओम साईराम. श्री श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
चला आता आम्ही चाय पिऊन निघालेलो पुढे नाश्त्याकडे. बाकी सगळी मंडळी फोटो काढायला लागले, रेडी आहे. मस्त सूर्याच्या किरणा बघा कसं भारी आहे. सकाळचा मॉर्निंगचा फोटो काढायला लागतात. पालखी मागं चालली आहे आपल्या. द्राक्षांचा बाग बघू शकतो मी. आमचा न्यू ब्लॉग चालू केला आता, लेट न्यू ब्लॉगचे व्हिडिओ काढतोय. आणि आता चेतन बघा, स्माईल बघा चेतनची. नितीन आणि पहिली निशाणी घेऊन हार्दिक पुढे आहे आमच्या. आज खूप दिवस, पाच दिवसानंतर त्याने आज पहिली निशाणी घेतलेली आणि पुढे गेलेला आहे. द्राक्ष आपल्याला बघू शकतो मी, मामाने द्राक्ष लावली तिथं विकायला. सगळी द्राक्षाची बाग आहे पूर्ण. सूर्य पण मस्त बघा.
आणि आम्ही आता घाटाच्या खालीच आहेत. साई मंदिर आहे ते थांबणार आहेत. सगळी मंडळी येईल तेव्हा आम्ही येणार. काली द्राक्ष बघू शकता तुम्ही, खायला पण गोड आहेत, मस्त पिकलेली आहेत, पूर्ण रेडी झालेली द्राक्ष आहेत, बघू शकता. हा सिन्नरचा घाटा चालू व्हायचा पॉईंट आहे. इथं साईबाबांची मूर्ती आहे. आपण इथं थांबणार आता, स्टॉप करणार आहे, पालखी थांबणार आहे.
या पाया पडून घेऊया.
आणि आपल्यासोबत पालखी पण सोबतच आहे, पहिल्या झेंडा पण आपल्यासोबत आहे. न्यू पण ब्लॉग चालू केला न्यूनी. साईबाबांची बघा मूर्ती आहे इथं. साईराम. पालखी पण आलेली आहे पुढे, बाकी मंडळी आपली येत आहे रस्त्याला. आणि साईडला द्राक्षांचा बाग आहे. कुठलीही पालखी असली तरी पहिला इथे थांबते, नंतर घाट चालायला सुरू करते. पालखी पण आलेली आहे.
हा मिनिट तिकडे काय लढत रे. एक दगड दे ना, दगड दे.
साईराम पब्लिक.
हा त्या आई पण आली नाही.
ब्लॉक काढायला मोबाईल पकडायला शिकतोय.
याला मोबाईल धरता येत नाही बघा, त्याला मोबाईल धरते बघा.
हे अजय तो डायलॉग मार, तुझ्या जेव्हा मोठं होता.
लढ लढ त्याला काय ते बोलून दाखव. तुझ्या दम आहे, त्याला बोलून दाखव. काय दाखव त्याला, बोलून दाखव.
असंच व्हायचं चालू बघा.
हे पप्पा सॉरी बोलतो. काय बोलला तो? करा करा काय बोलला?
अजून दोन दिवस कारच नर्वस.
ए लॉली बघलो ब्लॉग तुझा काय तुझी बघ नवीन बनवलाय.
तुझ्या बघा गोट्या हलवतोय.
हे माझ्या मुलाला बघ हे.
Smile smile.
You are my best son is little champ.
चल. पडणार पडणार का पडणार.
शंभर टक्के.
बापाला उलट
हे लागल.
तो साले का कोपरी तो चालेगा.
बोलणे पण उलटच बोलतो. अरे यार दे टॉपिक पायकाच्या दोन तीन टी शर्ट घेऊन दे. या काय या स्टेशनचा माल घालतोय. चड्डा बाबा तो या आईला दीड दीडशे वाला घालतोय. हे Divesh याला दे रे. पायकाला चांगले दाखव.
मुक्तीला मुक्तीला मुक्तीला.
आणि त्याला मोबाईल पण घ्यायचा आहे, आयफोन घ्यायचा आहे.
पॉड पॉड्स
दोन नंबरच्या डॉर मध्ये त्याला पाहिजे दोन लाख रुपये घेऊन दे.
ए pod red pods pods.
हे पण पाहिजे घेऊन टाक.
हा
तीन नंबरच्या ऑर्डरला डब्यात आहे ना पाणी पन्नास हजार आधी टाकवे करे नंतर परत बोलायचं नाही दिलेलं आहे.
जाकीची चड्डी,
बाप्पाचा मान ठेवायचा चार चौका नालायक
जाकीची चड्डी.
झोप लागल.
ए लागला तर.
चला आता पालखी निघालेली इथून, घाट चालला सोडतो. डीजे गाड्या आलेल्या आपली, सगळी जण रेडी आहेत. बाहेर झेंडा पण रेडी आहे, सगळी साई भक्त आपले रेडी आहेत. नाश्ता पॉईंटला पोहोचलेलो आम्ही आता. मस्त खुल्या नाश्ता पॉईंट, घाटाचा नाश्ता पॉईंट आहे आमचा. नाश्ता पण रेडी झालेला आहे. पहिला झेंडा पण पुढे बघा मस्त पडत आहे. पालखी पण आलेली आहे. सगळं नाश्ता करला, लाईन उभे आहेत. नाश्त्याला आज मिसळ आहे. अध्यक्ष मंडळी मिसळ खाऊन झालेली आहेत आमची. यांची मस्ती चालू आहे, फुल मस्ती करताना. सगळी पब्लिक बघा कुठे, एक तिकडे एक इकडे, फुल मस्ती चालू आहे यांची. सध्या मिसळ खाऊन झालेली आहे बघा.
एक काय आंघोळ केली पण काय काय तुला बोल तसाच आंघोळ केली तरी तसाच. अरे ती गरज आहे.
तुळजा भवानीच्या मंदिराच्या कमानाजवळ आहेत, पोहोचलेलो आहेत. बघू शकता आई तुळजा भवानीचा मंदिर. आणि आमची वस्ती थोड्याच दूर आहे, काय ते इथून दोन किलोमीटरवर आहे. दुपारच्या वस्तीवर पोहोचलेलो आता. मस्त असा लग्न कार्य हॉल आहे हा. वाघ बघा कसं साईराम भावानो, आपण आता दुपारच्या वस्तीवर पोहोचलेलो आहेत. बघू शकता, ही आपली दुपारची वस्ती आहे. एक आपली मंडळी आता सगळे आराम करायला बसलेले आहे, बघू शकता सगळे आराम करतात.
माझ्या तोंडावर धूल बसली पण तुम्ही ती पण दाखव.
पाटील तर पाय सुचला. आता आरती झालेली आहे. पाहुणे मंडळी फोटोशूट करतात आमचे. पाहुणे मंडळी फोटो काढतात. भाई बोरलेत आमचे गावचे सदस्य आलेत. सायर बंधू, आपले सगळे साई बंधू भोजनाचा लाभ घ्यायला आहेत. बघू शकतो आम्ही. मंडळी बाकी मंडळी फ्रेश बिश होऊन जेवायला बसलेत. जमीन बघू शकतो आम्ही. आपले साई बंधू सगळे बसलेत जेवायला. बाकी सगळे साई बंधू बसलेले आहेत जेवायला. चिक्कू बाई का लुक देखो आपला, चिक्कू बाई का लुक. सिद्धिकेश
जयंत पाटील, राजा, आर्या, आम्ही आणणार.
आपला सिंगर आशिष भोईर फुल चष्मा घालून जेवायला बसतो बघा.
ते चाललाय त्यांचा आता. मी त्याला फोन लावला, दोघा तिघांना फोन लावले.
ओम साईराम भावानो, आता आम्ही दुपारच्या हॉलवर जेवून बिवून मस्त फ्रेश बिश होऊन निघालेलो आहेत. आपल्यासोबत सिद्धिकेश पवार आहे. टोपी बघा कशी आहे सिद्धिकेश पवारची. फोटो मध्ये लय भारी दिसते टोपी, असे बघू घ्या तुम्ही. आणि आपला मित्र
न्यू भाई, नवीन भाई, नवीन भाई.
नवीन नाव आहे, मी न्यू मी न्यू
ओल्ड is gold. दुसरा तो न्यू.
हाच तो न्यू. बघा स्माईल बघा ना, न्यू भाईची स्माईल बघा. आणि बाकी व्यक्ती तुम्ही बघा, शिव बाकी व्यक्ती आपले पुढे गेलेत, आम्ही मागं होतो कारण आमचे घरा कामं होती थोडी, कपडे बिपडे सुकवत लागले होते, धुवून बिवून ठेवायचे होते बॅगेत आम्हाला.
हा दुसरा प्रॉब्लेम होता, जरा समजून घ्या.
हा काहीतरी होता एक्स वाय झेड, तो सांगू शकत नाही आम्ही. काहीतरी लोकांना सांगितलं, लोक बोलतो या पण गोष्टी तुम्ही सांगता बोलतो.
नॅचरल नॅचरल असं काय नाही.
<laughs> श्री बाजी प्रमुख देशपांडे यांची मूर्ती बघू शकता तुम्ही. आम्ही रस्त्याला जात होतो तर आम्हाला दिसली तर बरं आपण आपल्या ब्लॉगमध्ये पण घ्यावा. आपल्यातलं जर व्यक्तीची आपण जर वावा नाही केली तर कोणाची करायची. सिद्धेश पवार कोणाला हात करतोय मागं. न्यू बाईकचा लुक बघा ना, न्यू बाईक फुल दमलेला असं वाटतंय.
फ्रुटी तुमची तर क्वालिटीच नाही फ्रुटी प्यायची, कधी बघितलीच नसन.
इसको क्या बोलते तुम्हारे भाषा लँग्वेज में?
मैं इसलिए पी रहा हूँ ताकि तुम लोग की गांड जल सके.
भाऊ बोलतो माझी बॉडी उतरले बोलतो, मी आता बोलतो परत जाणार. ती बघा. आणि यो बघा चालणारा फुल दमलाय, काय आयुष्याला वैतागलेला आहे यो. न्यू बघा पतंगी शोधतोय, पतंगी पण फाटले इटलेले सगळ्या. चाय पॉईंटला पोहोचलेलो आहे. चाय पॉईंटला आले आलेच बघतोय तर गोटे भाई पतंग उडवतोय. गोटे कोणची पतंग आणली भाऊ? घ्या ना, घ्या गष्टी घ्या. बघा गोटे गष्टी घेते बघा इकडे. गोटे कोणची आहे?
बघ तुटली असते आता बघितलं. हा बाबा, ह्यो मांजाच काढून टाकतो. पकड इकडं. हे पकड असं.
सगळी मंडळी बसलेली आहे आराम करायला. कापली पालखी आलेली आहे, आपले साईबंधू आलेले आहेत.
साईराम.
ओम साईराम.
साईराम पालखी आणली साईराम. ए कुठे गेले होताय?
हा
इथे घे, इकडे घे.
सगळी मंडळी बसली आपली चाय प्यायला. आता आपला पतंग मास्टर बघा गोट्या, पाच पतंग कापले बिचारे, पतंगच घेऊन गेलं.
नाही आहेत माझ्याकडे बटर आहेत.
साईराम पब्लिक, आता आम्ही चाय पिऊन निघालो आहे पहिला झेंडा घेऊन हनुमान मंदिराकडे सिन्नर. संक्रांत निमित्त खेळ चालू आहेत, लेडीजचे खेळ चालू आहेत. मला वाटतं ते ग्लास ग्लास लावायचं केलंय, बघू शकता.
माझा विश्वास साईवरी. काही वारकरी सेवा करतात. सायराम माऊली, आता आम्ही रात्रीच्या वस्तीवर पोचलेलो आहेत. अं, इथली मुसलगावची मराठी शाळा, इथे आपली रात्रीची वस्ती आहे. आणि कम्प्लीट साडेसात वाजता आम्ही या गावात पोचलेलो आहे. दुपारी निघलो आम्ही तीन वाजता. साडेतीन तासामध्ये आम्ही दुपारचा अठरा किलोमीटरचा पल्ला पार केलेला आहे. आरामसे आरामसे चलो, आरामसे चलो. शाळेमध्ये पोहोचलेलो आहेत पालखी घेऊन. अं, वरून टँकर पण आलेला आहे आपल्याला आंघोळीसाठी. शाळेचं नाव बघू शकता तुम्ही. आपल्या जेवणाचे आणि बॅगिंगचे टेम्पो आलेले आहेत. साईराम साईराम. आणि पाळण्यात गेलते गोटे बघा, छोटे झाले दोघ जणी. खूप पोचलोय, लय जमलो. कमसे कम नऊ किलोमीटर पालखी नॉनस्टॉप आलेली आहे. जेवण पण चालू आहे. टोन उधर, टोन उधर, टोन उधर. साडेसहा वाजता कंप्लीट पालखी पोचलेली आहे रात्रीच्या वस्तीला. सतरा किलोमीटर रनिंग तब्बल साडेतीन तासामध्ये कापलेली आहे. एगरे एगरे एसी मध्ये हाकायला गेलता नारळपणे आमचं. एसी मध्ये हाकायला गेलता आज. मॉलला हाकायला गेलता बघा. येता येता स्नॅप करायला बसले. क्रिस गोपी लगेच ताव मारला मोकला. यो आलाय ब्लॉगर. एक एक ठेवलं एक अख्खी पिशी पळवली यांनी. आवरा बघा आवरा.
रूप तुझे पाहताना होई मनाला आनंद, लागला तवा माझा चंदा, लागला तवा माझा चंदा, ओ साई रे, लागला तवा माझा चंदा. बाबा बोले मागणा.
चला, सगळी मंडळी आपली जेवायला आलेली आहेत. बाबांचा प्रसादाचा लाभ घ्यायला आलेले आहेत. आजचा मेन्यू बघू शकतो मी.
कांदा.
कन्ना कन्ना. सगळी मंडळी आपली बसली जेवायला. चेतन भाई फुल पिसरलेले तिकडे बघू शकतो मी. चिकू भाई का लुक उठ गए भाई, सो गए. चिकू भाई का लुक.
नाही, दोघं या तुम्ही मारायला म्हणा, मी एकटा. तुला अरे एक फायदा बेशुद्ध तरी चालेल. ये, ये. जाऊ बाई, जाऊ.
फुकटचं भेटलं ना का पाच पाच डिश खाता भरून भरून. फुकटची भेटली ना का पाच पाच डिश खातान, पदरची असले का एकच खातान. आता ही पाचवी डिश आहे जी भरलेली फुकटची. जेवण झालेलं आहे मस्त की आमचा सगळ्यांचा. म्हटलं अर्धी जेवते आपली, आम्ही बसलो वेपर खायला.